नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आता हा 80 पॉईंटचा कपडा होता म्हणून मग मी तुम्हाला याच्यावर कटिंग नाही दाखवली. आपल्याला 32 चेस्टमध्ये कटोरी ब्लाऊज कटिंग दाखवायचा आहे. हा साडीतला ब्लाऊज पीस. मग आता कमी कपडा असल्याच्या नंतर मग मी काय करते, पेपरवर कटिंग करते. तर चला आपण पेपर कटिंग बघू. आपल्याला उंची लागते 13.5ची शिवून, तर आपण 14.5वर ही मार्किंग करू. 14.5वर मार्किंग केले, त्याच्यानंतर आपण एक लाईन आखून घेऊ. आता शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला जवळजवळ 5.25 इंच. तसंच आपण 5 इंच मोंड्यासाठी घ्यायचं आहे. एक लाईन आपण आखून घेऊ. अर्धा इंच आपण पाठीमागं आलो आहे, तीच लाईन आपण सरळ करून घेऊ. आता 32चा चौथा भाग म्हणजे 8 इंच येतो. 8वर एक मार्किंग केली, प्लस त्याच्यामध्ये 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायचे. तुम्ही 1.5-2 इंच ठेवू शकता, ते तुमच्या आवडीनुसार. आता आपण कंबर किती घ्यायचं आहे त्याच्याकडे बघू. तर कंबर आहे 25.5. 25.5चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे, जो काही येईल त्या हिशोबाने. तर इथं आलं आहे जवळजवळ 6.5ला एक लाईन कमी, तर आपण राऊंड फिगर 6.5 घेऊन टाकू. आपण इथं पॉईंट दिला 6.5वर, 1 इंच आपला टक्ससाठी जातो आणि 1.5 इंच आपला शिलाई मार्जिन राहून जाते. कमरेमध्ये आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवतो आणि आपण चेस्टमध्ये 2 इंच शिलाई मार्जिन ठेवतो. आता मधून आपल्याला एक लाईन आखून घ्यायची. हे कंपल्सरी माप आहे, तुम्ही ड्रेस शिवा किंवा ब्लाऊज शिवा, मी एवढंच अंतर ठेवते, 1.5 इंच आणि 1 इंच. आणि याच्यानंतर मग आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता आपण काय करणार आहोत, 32 चेस्ट आहे तर 2.25 इंच घ्या. आता पाठीमागचा गळा जेवढा असेल त्याच्यामध्ये तुम्ही जो गळा असेल ते तुम्ही घेऊ शकतात. आता आपल्याला घ्यायचा आहे 10 इंचाचा, शिवून गळा होणार 9 इंचाचा. आता जेवढा आपण वरती माप घेतले त्यानुसार आपल्याला खाली अर्धा इंच जास्तच घ्यायचं आहे, कधी पण बघू शकतात, म्हणजे गळा आपल्याला गोल हा व्यवस्थित येऊन जातो. आता पेनाने थोडासा आकार गोल व्यवस्थित येत नाही, पण कटिंगच्या वेळेला परफेक्ट हा येऊन जातो. ज्यांना शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम आहे त्यांनी अर्धा इंच गळ्याकडून उतार देऊन टाका, म्हणजे एकदम परफेक्ट अशी कटिंग याची होऊन जाईल. आता मला फ्रंट आकार द्यायचा आहे, त्याच्यामुळं मग मी आत्ताच गळा कट करत नाही, तर मी आहे तसं पूर्ण कटिंग करते. आता हीच कटिंग मी कस्टमरच्या ब्लाऊज पिसावर ठेवून कट करणार.
बघू शकतात तुम्ही, हे असे पॉईंट जरी देऊन घेतले तर आपल्याला फिटिंगच्या वेळेला एकदम लक्षात येऊन जाते. तर ही फिटिंगचे पॉईंट तुम्ही काढून घेतले तरी पण चालते. तर गळ्याचा एक काढायला विसरू नका. आता आपल्याला काय करायचं आहे, जसं आहे तसं आपल्याला परत एकदा ठेवून घ्यायचा आहे पेपर याच्यानुसार. आता याच्यामध्ये कमी जास्त बदल काहीच करायचा नाही. आता आपण याची मार्किंग खडूने करू, म्हणजे पटकन होऊन जाते. बघू शकतात. आता आपल्याला काय करायचं आहे, फ्रंट आपल्याला हा मोंढा अर्धा इंच आपल्याला जास्त घ्यायचा आहे. मी कंपल्सरी तुम्हाला सांगते. परत एकदा आपल्याला चेक करायचं आहे. शोल्डर आपण 5.25 घेतलेलं, त्याच्यानंतर आपण गळा 2.25 घेतलेला. आता फ्रंट गळा आपल्याला घ्यायचा आहे जवळजवळ 6.5 इंचाचा. नंतर ही लाईन सरळ आखून घ्या आणि नंतर याला गोल आकार देऊन घेतला. आता आपल्याला काय करायचं आहे, 2.5 इंच इकडच्या बाजूने घ्यायचं आहे, ज्या साईडला आपण हुकपट्टी काचपट्टी बसवतो, आणि फिटिंग साईडला आपल्याला 2 इंचावर घ्यायचं आहे. ही लाईन आपण सरळ आखून घेतली. नंतर आपल्याला जो 2.5 इंचाचा पॉईंट दिला तिथं आपल्याला क्रॉसपट्टीला आकार द्यायचा आहे आणि कंपल्सरी आपल्याला अर्धा इंच जास्त घ्यायची ही क्रॉसपट्टी. आता आपल्याला कटोरी कितीची घ्यायची तर 4.75 इंच किंवा 5 इंच घेऊ शकतात तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा चेस्टनुसार पण घेऊ शकतात. एक सरळ लाईन आखून घेतली. वरून आपल्याला यायचं आहे 5.5 इंचावर आणि नंतर याला आकार अशा पद्धतीने द्यायचा आहे. किती सिंपल पद्धत आहे कटोरी ब्लाऊज कटिंग करायची. आता आपण याची कटिंग करू. ही झाली आपली क्रॉस पट्टी बाजूला. तर जेवढे नवीन आहेत त्यांनी अगोदर जुने व्हिडिओ बघा, म्हणजे टेक्निक लक्षात येऊन जाते का कशा पद्धतीने आपण कटिंग करतोय. आणि वारंवार एकच जणाचे जर व्हिडिओ पाहिले तर नक्कीच पद्धत लक्षात येऊन जाते. तर ही गोष्ट कधी पण लक्षात ठेवा. काय होतं, बऱ्याच जण काही इकडचं काही तिकडचं पाहिल्याच्या नंतर थोडंसं डिस्टर्ब होऊन जाते. तर तसं न करता जे तुम्हाला आवडेल, ज्याची टेक्निक आवडेल त्याचेच पाहत राहा, म्हणजे तुम्हाला कटिंग व्हिडिओ आधी सोपं होऊन जाईल. आता हा 32 साईज आहे.
32 साईजमध्ये आपण हा कटोरी ब्लाऊज कटिंग केला आहे. आता कटोरी वाढवायची कशी, तर मी तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितलेलं आहे. आता मी हा पाठीचा भाग जरा वेळ इकडच्या बाजूने मी तुम्हाला दाखवते, कारण माझ्याकडे पेपर शिल्लक नाही आहे. तर पाहू शकतात मी तुम्हाला फक्त याच्यावर दाखवणार, कटिंग नाही करणार, कारण मला याच्यावर गळा डिझाईन काढायची. तर मग मी पाठीचा भाग असाच ठेवणार, पण मी तुम्हाला जसं सांगते त्यानुसार करा. आता कटोरी जशी आहे तशी आपण बनवली. नंतर आपण काय केलं, मधला पॉईंट घेतला. आता साईज कोणती पण असू द्या, आपल्याला 1 इंच इकडं घ्यायचं आहे. 1 इंच जिथपर्यंत आलं तिथं आपण एक मार्किंग करू. 1 इंच आपल्याला ह्या पॉईंटला घ्यायचं आहे, मधल्या साईडला 1 इंच घ्यायचं आहे. आता हे सारे पॉईंट आपल्याला एकत्र करून घेणार. नंतर इथं थोडंसं शिवण्यासाठी आपल्याला गळ्याकडून ठेवायचं आहे. इथं थोडासा गोल आकार देऊन घ्यायचा आहे आणि नंतर अशा पद्धतीने ही झाली आपली कटोरी. आता कटोरी कटिंग करताना तुम्ही ही जी कड्याची लाईन आहे त्यानुसार कटिंग करा, एकदम परफेक्ट अशी कटोरी निघून जाते आणि कुठेही कमी अजिबात होत नाही. तर तुम्ही याच्यानुसार याला हा 1.5-1.5 इंचाचा किंवा 1.25 इंचाचा, इथपासून इथं 1.25 इंच आणि इथपासून इथं 1.25 इंच अशा पद्धतीने तुम्ही टक्स द्या. खूप सुंदर ही कटोरी येणार आहे. आता तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी कटिंग का नाही करून दाखवली, कारण मला इकडच्या बाजूने गळ्याला डिझाईन दाखवायची, त्याच्यासाठी मग मी तुम्हाला ते कट करून नाही दाखवलं. तर अशाच पद्धतीने कटिंग करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.